बघा कसा आवाज येतो, काही अवघड नाही. चला तर मी शिकवते. 2 वाटी पिठी, अर्धी वाटी रवा, बारीक रवा असावा 0 नंबरचा, मीठ आणि 2 चमचे तूप कडक करून घालायचं. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं घासून घासून, जेणेकरून त्या पिठाचा असा लगदा होत नाही तोपर्यंत. हातात अशी मूठ दाबून बघायची, मग आपण समजायचं की हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी थोडंसं दूध घालून व्यवस्थित कणिक मळून घ्यायचं आहे. मऊसर मळायचं म्हणजे रवा फुलून येतो, मग ते झाकून ठेवायचं. आपण इथे एक पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी कॉर्नफ्लॉवरचे 4 चमचे, 2 चमचा तूप घालून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि आपण भिजवलेलं कणिक आणखीन एकदा मळून त्याचे समान आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. इथे माझे 7 गोळे तयार झालेले आहेत. मग एक एक गोळा करून आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. पूर्ण चपाती एवढं हे झालं पाहिजे, पातळच लाटायचं आहे आपल्याला. लाटून झाल्यानंतर अशा प्रकारे सगळे गोळे लाटून घ्यायचे आहेत. मग एक एक पानावर आपण जी तयार केलेली पेस्ट आहे ती पेस्ट लावून घ्यायची आहे सगळीकडे. मग नंतर दुसरं पान घालायचं, त्याच्यावर पेस्ट लावायची. असं करत आपल्याला सगळ्या पानावरती पेस्ट लावून शेवटचं पान गाठल्यानंतर एका बाजूने व्यवस्थित सुरळी करायची आहे. हलक्या हाताने सुरळी करायची आहे. शेवटची बाजू जरा प्रेस करून घ्यायची म्हणजे ती निसटणार नाही. असा लांबडा गोळा तयार झाल्यानंतर पातळशे काप लाटून घ्यायचे आहेत. बघा असे लेयर सुटतात. आता त्यातले एक एक गोळा घेऊन आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण लेयर एकमेकाला ते चिकटणार नाहीत. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. तेल कडक करून मंद आचेवर आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर यासाठी जेणेकरून तो कुरकुरीपणा त्याला यावा. खाली उतरल्यानंतरही थोडा कलर येतो, त्यामुळे आधीच 1 सेकंद काढायचा आहे. तेलातून काढून झाल्यानंतर त्याच्यावरती लगेचच आपल्याला पिठी साखर भुरभुरवायची आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे सगळे चिरोटे करून साखर लावून घ्यायचे आहे. मस्त कुरकुरीत बनतात चिरोटे, काहीही बिघडत नाही. करून बघा.